नुमाणी, माजी नगरसेवक राजूजी अन्सारी, महिलांच्या अध्यक्षा वनिताताई, <coughs> महिलांच्या कार्याध्यक्षा मनीषाताई, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस मोहसिनजी शेख, आदित्यजी धुमाळ, युवकांचे अध्यक्ष नित्यानंदजी वाघमारे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संदेशजी पाटील, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष कौस्तुभ गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष महिलांच्या मायाताई कटारिया, ठाणे लोकसभेचे निरीक्षक अनु पाटील, इथे उपस्थित असणारे चौलकरजी असतील, हेमंतजी वाणी असतील, <coughs> व्यासपीठावर उपस्थित असणारे पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील. मी सुरुवातीलाच आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुल्लभाई आणि भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये आमचे रमेश इंदिसे साहेब, त्याचबरोबर जियाजी शेख, आरतीजी प्रधान, विनीतजी तिवारी, अजितजी ओझा, रमेशभाई शेख, विष्णूजी घाडगे, <coughs> प्रथमेशजी यादव, आकाशजी यादव, तौफिकभाई शेख, संतोषजी यादव, आदेशजी सिंग, मयूरजी बोरिवले, भारत चंद्रगुप्त पवार यांच्यासहित असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासूनचं स्वागत या ठिकाणी सुरुवातीलाच करते. मला एका गोष्टीची जाणीव आहे की नजीबभाई, आपण जवळपास व्यासपीठावर उपस्थित असलेल्यांमध्ये सर्वात सिनियर नगरसेवक, जास्ती टर्म लढवलेले, दोन हजार दोन पासून सर्वात जास्ती वेळा महानगरपालिकेची निवडणूक लढवणारे, पक्षाने आदेश दिल्यानंतर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अगदी एका आठवड्याच्या पक्षाच्या आदेशावर निवडणूक लढवणारे, त्याचबरोबर या सबंध परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये आपण सहभागी होत असताना विधानसभेची निवडणूक आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली लढवणारे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या इथल्या राजकीय समीकरणाला सामोरं जाऊन सुद्धा पक्षाची ताकद टिकवण्यामध्ये आपण संघर्ष करत आहात. मी आपल्या या ठिकाणी पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून मनापासून आभार मानते, अभिनंदन करते. मी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना जवळून त्या ठिकाणी काम करत असताना पाहत आलेली आहे. आदरणीय दादांसोबत, तटकरे साहेबांसोबत गेल्या अनेक वर्षांपासून ते त्या ठिकाणी काम करतात. आमच्या इथली कोकणातली कुठली निवडणूक आली, एखादीच निवडणूक अशी असेल जिथं नजीबभाईची उपस्थिती नसेल, नाहीतर सगळ्या निवडणुकीमध्ये फक्त ठाणे शहरामध्ये, जिल्ह्यात नाही, पण कधी ज्या वेळेला पक्षाला कुठे आपल्या सहकार्याची गरज असेल तिथं कार्यकर्ता म्हणून नजीबभाई त्या ठिकाणी निश्चितपणाने असतात. म्हणून पक्षाचा खरा कार्यकर्ता कसा असावा, पक्षाचा निष्ठावंत पदाधिकारी कसा असावा, हे नेहमीच आम्ही तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहिलं. एखादा व्यक्ती ज्या वेळेला निवडणूक लढवतो, नगरसेवक म्हणून तुमचा जो रिझल्ट आहे तो हंड्रेड पर्सेंट लागलेला.
पण पदवीधरची निवडणूक तुम्ही लढवलीत, त्यावेळेला वेगवेगळ्या राजकीय समीकरणातून तुम्हाला निवडणुकीला सामोरे जावं लागलं. शेवटी पदवीधरची नोंदणी ही प्रक्रिया तीन चार वर्ष आधी सुरू होत असते. आता पुढच्या पदवीधरची आता चालू झालेली आहे आणि ती असताना सुद्धा एका आठवड्याभराच्या पक्षाच्या आदेशावर तुम्ही निवडणूक लढवली. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महायुती सरकारमध्ये आपण सहभागी झालो होतो. आपल्याला माहिती होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून जी आपली विचारधारा आहे ती लोकांना आपण गेल्या अनेक वर्षांपासून जी आपली ती सवय झालेली, त्या विचारधाराशी आपण जुडले गेलेलो आहोत. आजही महायुतीमध्ये सहभागी असलो तरी आपण त्या विचारधारेशीच जुडले गेलेलो आहोत. पण कुठे ना कुठेतरी त्या तो एक विधानसभेच्या वेळेला संघर्षाला तुम्हाला सामोरं जावं लागलं. पण कुठेही पराभव आपला झालाय म्हणून ते खचले नाहीत. उलट आजचा हा पक्षप्रवेश ही सुरुवात आहे आणि म्हणून ही सुरुवात ही आजच्या दिवाळीच्या आपल्या पूर्वसंध्येला, म्हणजे काही दिवसांवरच आता दिवाळी आहे आणि हा एक आत्ता सुरुवातीला एक छोटा धमाका तुम्ही केलेला आहे. पुढच्या कार्यकाळामध्ये अधिक तुमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं बळकट व्हावा अशीच मी अपेक्षा सुरुवातीच्याच माझ्या मनोगतामध्ये या निमित्ताने करते. ठाणे शहराचं आणि ठाणे जिल्ह्याचं यासहित मुंबई असेल, मुंबई उपमुख्य उपनगर असेल, इथं संपर्क मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी ही पक्षाच्या माध्यमातून मिळाली. गेल्याही वेळेला ती मिळाली. मला आठवते लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आम्ही बनवत होतो त्यावेळेला आपल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आपण मीटिंग घेतली होती. माझ्या अनेक इथं महिला पदाधिकारी आहेत. आनंदादा तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला आम्ही लाडकी बहीणचं रजिस्ट्रेशन चालू केलं, आपल्या महिला पदाधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशनमध्ये सर्वात चांगलं काम केलं. ठाण्यातल्या महिला पदाधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशनमध्ये सर्वात त्या ठिकाणी चांगलं काम केलं. काम करत असताना त्यांना ज्या ज्या अडीअडचणी यायच्या त्या तिथं आम्हाला सांगायच्या आणि आम्ही तशा तशा त्याच्यामध्ये सुधारी करायचो. आताही ई के वाय सीची प्रक्रिया सुरू आहे. सर्व पत्रकार बांधव इथे उपस्थित आहेत. कुठलीही पात्र लाडकी बहीण आम्ही या लाभापासून वंचित ठेवणार नाही असा निर्धार महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महिला व बालविकास विभागाने केलेला आहे. त्यामुळे जी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे ती अशाच पद्धतीनं पुढे कार्यरत राहणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ज्या वेळेला आपण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली पक्षाची वाटचाल सुरू केली, मला आवर्जून सांगायचंय की अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पहिलं कार्यालय ठाणे शहरामध्ये झालं. आजही आम्ही या गोष्टीचा उल्लेख करतो की सर्वात उत्कृष्ट कार्यालय जर पहिल्याच त्या टप्प्यामध्ये कुठं चालू झालं असेल तर तो ठाणे शहरामध्ये. तोही कार्यक्रम करत असताना आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. दोन वेळा तो कार्यक्रम रद्द झाला. त्याची तयारी नजीबाई तुम्ही, आनंददादा तुम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केली होती, पण तरी सुद्धा तिसऱ्यांदा त्यावेळेला त्या कार्यक्रमाची तारीख ठरली आणि अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या पद्धतीनं त्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं.
मला आज आपल्याला मनापासूनची विनंती करायची आहे. आज रमेशजी असतील, इतर त्यांचे सगळे सहकारी आलेले आहेत, त्याचबरोबर आपले भारतजी पवार असतील, भटके विमुक्त जाती जिल्हाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे, त्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्यांना ज्यांना आज आपण पदांचं वाटप केलं, मला त्यांना या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगायचंय की तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संघटन जर वाढवायचं असेल तर ज्या पदाची तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या पदाअंतर्गत तुम्ही अधिकाधिक शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज आपण सत्तेतला भाग आहोत. एका बाजूला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आहे. एका बाजूला त्या सरकारचा आम्ही भाग आहोत आणि पुढेही महायुतीचं सरकार अशाच पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणार आहे. पण ठाणे शहरामध्ये आपण सत्तेत असताना सुद्धा लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतोय किंवा आपण सत्ता गृहीत धरतोय, अशा पद्धतीची कार्यकर्त्यांकडून कुठलीही वागणूक ही होता कामा नये. आपल्याला जनतेसमोर जात असताना त्यांना वाटलं पाहिजे की हे जरी सत्तेत असले तरी हे कार्यकर्त्यांसारखे काम करतायत आणि आमच्या या सर्व अडीअडचणींकडे लक्ष घेतात. मी ग्रामीण भागातलं प्रतिनिधित्व करते. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा मला आमदार होण्याची संधी पक्षाने त्या ठिकाणी दिली. काम करत असताना ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे आहेत. आज ठाणे शहर वाढतंय. आम्ही काही दिवसांपूर्वीच आदरणीय मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये नवी मुंबई खारघर त्या परिसरामध्ये होणाऱ्या एअरपोर्टचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं, लोकार्पण केलं. हा सबंध परिसर पुढच्या कालावधीमध्ये आणखीन डेव्हलप होणार आहे. आता पालघरच्या तिथल्या पोर्टची पण अनाउन्समेंट झाली. कुठे ना कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींचा सकारात्मक नकारात्मक परिणाम हा ठाणे शहरावर होणार आहे. शहरातले सगळे प्रश्न तुमचे वेगळे आहेत. आज रस्ता असेल, पाणी असेल, वैद्यकीय सुविधा असेल, हे सगळे प्रश्न आहेत. मला प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला सांगायचंय की आपापल्या वॉर्डमध्ये तुम्ही लक्ष द्या. दुसऱ्या वॉर्डमध्ये कोण काय करतंय, किती काम करतंय याच्यापेक्षा आपल्या वॉर्डमध्ये आपण पक्षासाठी शंभर दोनशे मतं कशी वाढवू शकू ह्यासाठी आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर जो संकल्प नजीबभाईंनी ठेवलेला आहे आणि तर जो काही विचार त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे की पुढच्या कालावधीमध्ये ठाण्याचा महापौर बसत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत घेतल्याशिवाय महापौर होणार नाही, हा जो संकल्प आहे तो जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर आपल्याला कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल. आम्ही बऱ्याचशा वेळेला एक अनुभव घेतलेला आहे. आज काँग्रेस आणि वेगवेगळ्या पक्षातील या ठिकाणी पदाधिकारी आलेले आहेत. मला सगळ्यांना तुम्हाला सांगायचंय, आपण सगळे एका विचारधारेतून आलेलो आहोत. ज्या वेळेला अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला पहिली त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारा पक्ष आहे आणि आमची विचारधारा काय आम्ही बदलू शकत नाही, आमची विचारधारा काय आम्ही बदलू शकत नाही. आज आपण सत्तेमध्ये आहोत. आजही अल्पसंख्याक विभाग हा सर्वात जे काही पहिले पाच कार्यरत असणारे पक्षाचे विभाग आहेत त्याच्यामध्ये आपल्या पक्षाचा अल्पसंख्याक विभाग सुद्धा आहे. आज व्ही जी एन टी असेल, ओबीसी असेल, ह्याही संघटनांना तितकंच महत्त्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिलं जातं. त्यामुळे सर्व धर्म समभावची ही विचारधारा ही फक्त पक्षामध्ये नाही, आम्ही लाडकी बहीण योजना पण ज्या वेळेला आणली त्याच्यामध्ये जाती धर्माचा भेद केला नाही. आज सर्व ज्या महिला आहेत, सगळ्या समाजाच्या, सगळ्या धर्माच्या आहेत, त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेत असतात. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आता निवडणुका पुन्हा एकदा जवळ आल्या. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता तुमची म्युनिसिपल कॉर्पोरेशनची निवडणूक साधारणपणे दोन तीन महिन्याच्या याच्यावर आली. आता परत चालू होतील की यांनी यांच्या विचारधारेशी कॉम्प्रोमाइज केलं. एका बाजूला आपण सत्तेत असणं ही लोकांची कामं करून देण्यासाठी गरजेचं आहे. आज जर तुम्ही बघितलात तर अजितदादांनी कधीही सत्ता गृहीत धरली नाही, उलट अधिकाधिक लोकांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी कार्यरत राहिलेला आहे. त्यामुळे एका बाजूला महायुतीच्या सरकारमध्ये आपण असताना आपली विचारधारा ही कुठेही आपण सोडणार नाही. त्याच्यामुळे कुणी पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला सांगितलं की तुम्ही चुकीचा निर्णय घेतलेला आहे, आपल्याला आपल्या कामातून दाखवायचं आहे की आम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा योग्य वेळी योग्य निर्णय घेत असतो. आणि म्हणून आम्ही आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहर हे पुढच्या कालावधीमध्ये अधिक विकसित कसं करता येईल, अधिक आम्हाला इथं पक्ष संघटन कसं वाढवता येईल, ह्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करणार. आज सुहासजी आपण पण त्या ठिकाणी आज माझ्या वडिलांसोबत आपण त्या ठिकाणी त्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णव साली ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना काम केलं, ते त्यावेळेला काँग्रेसमध्ये होते. पंच्याऐंशी साली त्यांनी निवडणूक लढवली पण पाच हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. ब्याण्णव साली ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. त्याच्या आधी ते युवक काँग्रेसचे तालुक्याचे आणि मग जिल्ह्याचे त्या ठिकाणी अध्यक्ष होते. आम्ही सगळ्यांनी सुद्धा संघटनेमध्ये काम केलं. मी स्वतः सुद्धा दोन हजार अकरा बारा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युवती संघटना स्थापन झाली, त्यावेळेला आम्ही बऱ्याचशा जणांनी एकत्र काम केलं. त्याच्यानंतर सात आठ वर्षांनी मी पहिली जिल्हा परिषदची निवडणूक लढवली. संघटना चालवत असताना काय अडीअडचणी असतात आम्हाला माहिती. संघटना चालवत असताना किती संघर्ष आपल्याला करावा लागतो, एकेकाची बारीक सारीक कामं आपल्याला कशा पद्धतीनं करावी लागतात त्याला पक्षासोबत जोडून ठेवण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी ही आम्ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी अनुभव घेऊन आहोत. त्यामुळे संघटनेचं काम करत असताना तुम्ही सगळी मंडळी किती झटता किंवा काय काय अडीअडचणींना सामोरं जाता ही सगळी नोंद ही पक्ष नेतृत्वांकडे आहे. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या वेळेला पक्षाला संधी मिळेल आपल्या संघटनेतल्या लोकांना संधी देण्याची, त्यावेळेला निश्चितपणाने आपल्या या सगळ्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्ते जिथं जिथं शक्य होईल तिथं अधिकाधिक कार्यकर्त्यांना बळ कसं देता येईल यासाठी संपर्क मंत्री म्हणून तुमच्या सर्वांची प्रतिनिधी म्हणून मी पक्षाकडे निश्चितपणाने असणार आहे. त्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये अजिबातही चिंता करू नये, कारण मी आपल्याला सांगितलं की एका बाजूला आपण सत्तेमध्ये आहोत, इथे दोन्ही आपल्या सत्तेतले मित्रपक्ष सुद्धा आहेत. त्यामुळे एका बाजूला त्यांच्या काही वेळेला त्यांच्यासोबत काही वेळेला त्यांच्यासोबत संघर्ष करून आपल्याला पक्ष संघटना ही टिकवावी लागत असते. या सगळ्या परिस्थितीतून सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यामध्ये कार्यकर्ता म्हणून आपण कुठेही कमी पडता कामा नये, ही दक्षता ही आपण सगळ्यांनीच पुढच्या कालावधीमध्ये घ्यावी अशीच विनंती ही तुम्हाला आज त्या निमित्ताने मी करते. पुन्हा एकदा विधानसभा मला वाटतं मतदारसंघाचे पण आपण पदाधिकारी नेमलेले आहेत, त्यांनाही या निमित्ताने मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन. आणि माझी आनंददादा तुम्हाला, नजीबभाईंना, बाकी सर्व जे आमचे माजी नगरसेवक आहेत, अनेक वर्षांपासूनचा तुमचा निवडणूक लढवायचा अनुभव आहे, पण प्रत्येक निवडणूक वेगवेगळे मुद्दे घेऊन येत असते. आत्ताची होणारी पुढची निवडणूक बऱ्याच वर्षांनी होते, कोविडच्या कालावधीमध्ये निवडणूक झाली नाही, मधल्या कालावधीमध्ये कोर्टामध्ये जे काही तिथं पिटिशन झालेले होते त्यामुळे त्या ठिकाणी राहिलं, नंतर लोकसभा, विधानसभा आणि आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाताय. ज्या ज्या नगरसेवकांनी दोन दोन तीन तीन वेळा निवडणूक लढवलेली आहे, मी त्यांनाही पुन्हा एकदा सांगेन की आत्तापासून तुमच्या वॉर्डचे तुम्ही दौरे करा. आत्ताचे प्रश्न काय आहेत तुमच्या मतदारांचे हे तुम्ही समजून घ्या. जे सात आठ वर्षापूर्वीचे प्रश्न आहेत तेच प्रश्न आत्ता असतील असं नाही. शहर आहे, शहर बदलतं, मतदारांच्या मागण्या, मतदारांच्या अपेक्षा बदलत राहतात. त्यामुळे ज्या ज्या नगरसेवकांनी अनुभवी आपल्या सगळ्या उमेदवारांनी आधी निवडणुका लढवलेल्या आहेत त्यांनी सुद्धा प्रत्येक मतदारापर्यंत संपर्क करावा. ज्यांना ज्यांना तुम्ही वॉर्ड वाईज पदाधिकारी नेमलेला आहे त्यांची एक टीम तुम्ही तयार करा, त्यांना टार्गेट द्या. जर विद्यार्थी संघटनेचा असेल तर त्यांनी त्या एज ग्रुपच्याच मतदारांपर्यंत पोचायचं, जो युवकचा असेल त्यांनी फक्त त्यांच्यापर्यंत पोचायचं, जे तुमचे पेरेंट बॉडीचे असतील त्यांना त्या ठिकाणी या सगळ्यांना गाईड करण्यासाठी तुम्ही ठेवलं पाहिजे. जे ओबीसी सेलचे असतील त्यांनी त्या घटकापर्यंत पोचावं, जे अल्पसंख्याकचे असतील त्यांनी त्यांच्यापर्यंत संपर्क करावा. आपण सगळेच जण जर सगळं करायला गेलो तर ते काय आपल्याच्याने होत नसतं. त्याच्यामुळे आज तुम्हाला नजीबभाई आणि आनंददादा हे कॉम्बिनेशन जे मिळालेलं आहे, ज्याचा उल्लेख नजीबभाई आपण त्या ठिकाणी केलाय, राम रहीम, हे रेअर कॉम्बिनेशन आहे. मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं कॉम्बिनेशन तर कुठंच नसेल. आणि दोघांनाही सगळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथला माहिती आहे, सगळं माहिती आहे.
सगळा अनुभव झालेला आहे, पण तुमचा एवढ्या वर्षांचा सगळा अनुभव हा तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीत पणाला लावायचा आहे आणि पक्षाचा आपला झेंडा हा अधिकाधिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कसा उंचवला जाईल हा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला या सबंध कार्यासाठी मी मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देते. दोन हजार सतरामध्ये साधारणपणे जे काही आपले तीस पस्तीस नगरसेवक होते त्याच्यानंतरची सगळी राजकीय परिस्थिती बदललेली आहे, पण अजितदादांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे नगरसेवक आणि संख्या ही तशीच बरकरार कशी ठेवायची ही जबाबदारी आणि हा संकल्प नजीबभाई तुम्ही, आनंददादा तुम्ही, सुहासजी तुम्ही, सगळे माजी नगरसेवक, सगळे पदाधिकारी आपण सगळ्यांनी पुढच्या कालावधीमध्ये करावा अशीच विनंती मी या निमित्ताने करते. आपण सगळ्यांनीच मला या ठिकाणी बोलवलं. यानंतर आणखीन दोन महानगरपालिकेंचा आपली आढावा बैठक आहे, त्याच्यानंतर उर्वरित यांची आम्ही पुढच्या त्या ठिकाणी बुधवारी आपण घेणार आहोत. त्यामुळे जे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आढावा बैठकीला असणार आहेत, जे काही ते सूचना देतील तंतोतंत तसाच्या तसाच मी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे आज संपर्क मंत्री म्हणून काम करत असताना मी एका बाजूला शासनाची मंत्री जरी असली तरी तुमच्या सर्वांसोबत एक पक्षाची सामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे आणि कार्यकर्ता म्हणून पक्ष वाढवत असताना तुमच्या ज्या सूचना येतील ते पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवून अधिकाधिक त्याला पक्षश्रेष्ठींकडून प्रतिसाद कसा मिळेल हेच काम हे संपर्क मंत्री म्हणून किंवा तुमच्या सर्वांची सहकारी म्हणून करण्याचा माझा प्रयत्न राहील. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचंच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुटुंबामध्ये मनापासून स्वागत करते. तुमच्या येण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अधिक बळकट होईल अशीच अपेक्षा या निमित्ताने ठेवून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम, अल्लाह हाफिज.
दोनच मिनिटामध्ये दोनच मिनिटं आपली घेतो. दिवाळी सणाच्या निमित्ताने हेमंत वाणी आणि सौ सीमा वाणी हे आपल्या प्रभागामध्ये साखर आणि रव्याचं वाटप करणार आहेत. पाच पाच किलो, पाच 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 हजार युनिट. तर त्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन आपण करावं. त्यानंतर संदेश पाटील हे देखील आपल्या प्रभागामध्ये वाटप करणार आहेत. त्यांना आणि समीर पेंढारे व अरुणा पेंढारे.